त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. मात्र एक लक्षात घ्या, आता पहिला टप्पा सुरू होणार आहे व पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने काही जिल्हे निवडलेले आहेत, त्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आलेल्या माहितीनुसार आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता पहिल्या टप्प्यात चौदा जिल्ह्यात आता कोणत्या क्षणी जमा होणार आहे. चौदा जिल्ह्यात जसे पैसे वाटप होतील तसे त्यानंतर दुसरा टप्पा सरकार सुरू करणार आहे. मग आता कोणत्या चौदा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्या चौदा जिल्ह्यांची नावे पण तुम्हाला सांगणार आहे. ती बघण्यासाठी, याद्या पाहण्यासाठी आता फक्त तुम्ही हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेबाबत कोणतीही महत्त्वाची माहिती असेल तर ती या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटच्या माध्यमातून सांगायचे आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात नेमका हप्ता कधीपर्यंत मिळणार, कधीपर्यंत पैसे जमा होतील ती माहिती पण आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सविस्तर अपडेट बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे माहिती सरकारने दिलेली आहे. आता कोणतीही बहीण असं म्हणणार नाही की आम्हाला हप्ता मिळाला नाही. तर या ठिकाणी बघू शकता इथे सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. थोडा उशीर झाला पण निर्णय झाला. सरकारकडून बहिणीला मोठा दिलासा, पूर्ण पैसे वाटप केले जाणार असल्यामुळे लाडकी बहीण झाली खुश. आलेल्या माहितीनुसार इकडे बघा, थोडासा उशीर झाला पण निर्णय अखेर झाला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. सरकारकडून डायरेक्ट बहिणीला मोठा दिलासा देण्यात आलेला असून पूर्ण पैसे आता वाटप केले जाणार आहेत. तुम्ही म्हणाल पूर्ण पैसे कोणते, तर इकडे बघू शकता आता महत्त्वाचे सण सध्या बघायला मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर सरकारने लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे ऑगस्टचे तर जाहीर केले, मात्र आता प्रत्येक एक ना एक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण हे जमा केले जाणार आहेत. मात्र त्यासाठी फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. ते काम जसं पूर्ण होईल तसं नाव तुमचं पहिल्या यादीत येईल व पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना कोणत्याही क्षणी ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे शंभर टक्के मिळून जाणार आहे. ही रक्कम तुमच्या बँक खात्यात लवकरात लवकर येऊन जाणार आहे. मग आता हे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते देखील पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे शंभर टक्के मिळून जातील. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता गॅस सिलेंडरचे पैसे वाटप होणार आहेत, त्यांचं नाव सरकारने यादीमध्ये घेतलेलं आहे. तर चला आता कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होत आहेत त्या चौदा जिल्ह्यांची नावे बघूयात. आलेल्या माहितीनुसार सरकारने स्पष्टपणे आता चौदा जिल्हे जाहीर केलेले असून चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. तातडीच्या सूचना सर्व अधिकाऱ्यांना सरकारने दिल्या असल्यामुळे लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळालेला आहे. तर चला आता जिल्ह्यांची यादी आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये इकडे बघा, आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे, सर्व काही जिल्ह्यांची यादी लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता तीन टप्पे हे आता सरकार करणार असून तीन टप्प्यामध्ये पूर्ण सर्व बहिणीच्या बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे ऑगस्टच्या हप्त्याचे व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये एवढी रक्कम आता सरकार पूर्णपणे देऊन टाकणार आहे, पूर्ण वाटप करणार आहे. त्यामुळे तुम्हाला तर कसली आता चिंता करण्याची गरजच पडणार नाहीये. तर आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा कोणता आहे तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी सरकारने जिल्हा जाहीर केलेला असून पहिला जिल्हा ठाणे जिल्हा आहे. ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये आता सोडण्यात येणार आहेत. एवढंच नाही तर इकडे बघा गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील पूर्णपणे आता ठाणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार पोहोच करणार आहे, म्हणजेच की आता वाटप करून टाकणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. टोटल रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. मेसेजकडे आता फक्त लक्ष द्यायचं आहे. एकनाथ शिंदे साहेब यांनी आता मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. तर चला आता एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे. तर अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप होणार आहे, पुढच्या जिल्ह्यांची नावे व कोणत्या आठ बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता जमा होणार आहे त्या बँकांची देखील लिस्ट आता आपण पाहूयात. तर इकडे बघा आता लक्ष देऊन व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आता फक्त खूप थोडासा व्हिडिओ राहिलेला आहे. तर इकडे बघा या ठिकाणी काय सांगितलं आहे, आता तीन याद्या आलेल्या आहेत. या तीन याद्यापैकी ज्यांचं नाव पहिल्या यादीतील त्यांना सर्वात आधी ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे व गॅस सिलेंडरची रक्कम मिळणार आहे. मला माहिती आहे बऱ्याच जणांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नाहीत, पण इथून पुढे नक्की मिळणार आहेत, कारण की सण उत्सव असल्यामुळे सरकारने हा निर्णय घेत मोठा बहिणीला दिलासा दिलेला आहे. आता तीन याद्या देखील आलेल्या असून या तीन याद्यांपैकी ज्यांचं नाव पहिल्या यादीतील त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी ऑगस्टचे एक हजार पाचशे व गॅस सिलेंडरचे तर शंभर टक्के मिळणारच आहेत. ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण मिळून जातील. त्यासाठी फक्त या पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारनं काय सांगितलंय, फक्त एक काम करा म्हणून तातडीच्या सूचना दिल्यात. मग तुम्ही जर सरकारचं ऐकलं, तेवढं काम केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये इतरांपेक्षा सर्वात आधी मिळतील व गॅस सिलेंडरचे पैसे तर मिळणारच आहेत. मग आता पाहिजे असतील तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचंय ती माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे, पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. तर इकडे बघा या ठिकाणी आता जिल्ह्यांच्या याद्या देखील आलेल्या असून स्पष्टपणे या ठिकाणी माहिती आलेली आहे. तीन याद्या तर आलेल्या आहेत, त्यातील आता पहिल्या यादीत चौदा जिल्हे सरकारने घेतलेले आहेत व लाडक्या बहिणींकडे लक्ष द्या. आलेल्या माहितीनुसार आता सरकार काय करणार आहे, ज्यांचं नाव पहिल्या यादीतील त्यांना दिलासा मिळेल, कारण पहिल्या यादीमध्ये आता सरकार अठ्ठावीस लाख बहिणींचं नाव घेणार आहे. अठ्ठावीस लाख बहिणीच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. जर या अठ्ठावीस लाख बहिणीच्या यादीत तुमचं नाव आलं तर ऑगस्टचे एक हजार पाचशे कोणत्याही क्षणी काही तासात मिळू शकतात व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील हे तुमच्या बँक खात्यात तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे काळजी करू नका. आता पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या यादीत अठ्ठावीस लाख बहिणीचं नाव सरकारने घेतलेलं आहे व चौदा जिल्हे घेतलेले आहेत. या चौदा जिल्ह्यात एक सर्वात आधी पूर्णपणे पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून हे होऊन जाणार आहे. व एवढंच नाही तर लाडक्या बहिणींनो दुसऱ्या यादीमध्ये सरकार काय करणार आहे तर अडतीस लाख बहिणींना हप्ता देणार आहे.
तिसरी एक यादी आहे, तिसऱ्या यादीमध्ये उर्वरित जेवढ्या काही बहिणी राहतील त्यांच्या बँक खात्यात पैसे सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहेत. म्हणजेच की आता जर पहिल्या यादीत नाव आलं तर सर्वात आधी हप्ता मिळेल व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं आता राहिलेला व्हिडिओ सांगणार आहे. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा होणार आहे. तर चला आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो. धुळे जिल्ह्यातील सर्वची सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप हे आता केले जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर धुळे जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे रुपये आता हे सोडण्यात येणार आहेत. यामध्ये ऑगस्टची रक्कम असेल, ऑगस्टचे पूर्णपणे हे पैसे राहणार आहेत, त्यामुळे एक हजार पाचशे रुपये येऊन जातील व धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो कोणत्या क्षणी आठशे तीस रुपये देखील तुम्हाला मिळून जाणार आहेत. आता धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणी आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असतात, त्यामुळे त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यांना दरवेळेस इतरांपेक्षा लवकर हप्ता मिळालेला आहे, कारण की सरकारने काय सूचना दिला, काय नवीन योजना आली की आपण माहिती देत असतो, लगेच धुळे जिल्ह्यातील बहिणी इतर सर्व लोक बघत असतात, त्यामुळे त्यांचा फायदा हा शंभर टक्के होत असतो. तुम्ही देखील आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. तर बघू शकता धुळे जिल्ह्यामध्ये पूर्णपणे दोन हजार तीनशे तीस रुपये दोन्ही हप्त्याची रक्कम आता वाटपाचे आदेश मिळालेले असून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळालेला आहे. सरकारने सांगितलं की आता थोडा उशीर झाला, मात्र माफ करा, आता इथून पुढे हप्ता वाटप सुरू होत आहे. आता प्रत्येकाच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे हे पैसे वाटप होणार आहे. तिकडे बघा, डायरेक्ट डीबीटीची घोषणा सरकारने केलेली असून डीबीटी प्रक्रियेला आता सुरुवात होत आहे व डीबीटी प्रक्रिया सुरू झाल्या तुम्हाला माहीतच असेल, फक्त आणि फक्त जास्तीत जास्त दहा किंवा पंधरा मिनिटच लागत असतात. दहा ते पंधरा मिनिटातच हप्ता लगेच सर्व बहिणीच्या बँक खात्यात येत असतो. एक तास पण लागत नाही, एक तासाच्या आत सर्वांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होत असतात. त्यामुळे आता चौदा जिल्ह्यामध्ये ही डीबीटी प्रक्रिया सरकार आता सुरू करत आहे. या डीबीटी प्रक्रियेच्या माध्यमातून चौदा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे आता देण्यात येणार आहेत, अशा कडक सूचना बघायला मिळत आहेत. तर चला आता कोणते पुढचे चौदा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप होत आहे, आता पुढच्या देखील जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊयात. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आता पुढील क्रमांकाचे जिल्हे पण या ठिकाणी जाहीर तर झालेले आहेत. आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता काय माहिती आहे. तर आता तीन टप्पे सरकारकडून जाहीर झाले. आता शिंदेंनी आदेश दिलेले असून आता कोणीही काळजी करू नका असं शिंदेंनी सांगितलं. ते म्हटले की आता कोणतीच बहीण असं म्हणणार नाही की आम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे आले नाही, आमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लवकर आला नाही. आता सर्वांच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी हे पैसे आता चौदा जिल्ह्यात जमा होत आहेत व त्यातली त्यात आठशे तीस रुपये आता एक ना एक बहिणीला प्रत्येक बहिणीपर्यंत देण्याचं काम सरकार करणार आहे. मात्र त्यासाठी तुम्ही देखील सरकारने सांगितलेले काम पूर्ण करा, जेणेकरून तुम्ही पात्र ठराल व पहिल्या यादीत तुमचं नाव येईल व पहिल्या यादीत जर तुमचं नाव आलं तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व ऑगस्टचा हप्ता हा सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात येणार आहे. तर चला आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. आता फक्त लक्ष देऊन राहिलेला तुम्हाला अडीच मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर पुढे बघू शकता या ठिकाणी माहिती आलेली असून बहिणीच्या चेहऱ्यावरती हसू बघायला मिळत आहे. तर चला आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप हे पूर्णपणे आता तात्काळ वाटप होत आहे, सर्व बहिणीच्या बँक खात्यात पैसे येत आहेत, त्या जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. तर बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तर तो जिल्हा आहे लाडक्या बहिणीनो परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टचा हप्ता आता येणारच आहे. परभणी जिल्ह्यात पूर्णपणे पैसे वाटप हे होणार असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळेल. आता सर्वची सर्व रक्कम ही जमा होऊन जाईल, त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. आता तुमच्या बँक खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे येणार आहेत. दोन हप्ते कोणते तर इकडे बघा, आनंदाची बातमी आलेली आहे, दोन हप्ते आता देण्यात येणार आहेत. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, मुख्यमंत्री लाडकी बहीण ऑगस्ट हप्ता एक हजार पाचशे रुपये, टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये माता भगिनीच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय आत्ताच फडणवीस साहेब यांनी घेतला. शिंदे साहेब, अजितदादा यांनी रक्कम आता जाहीर केलेली असून आदितीताई तटकरे यांनी मोठा निर्णय घेत लाडक्या बहिणींना आता दिलासा दिलेला आहे. पूर्णपणे पैसे वाटप होणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात परभणी या ठिकाणी आठशे तीस रुपये व ऑगस्टच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये हे आता सोडण्यास सुरुवात होणार आहे. इकडे बघू शकता मंत्रिमंडळ बैठकीला सुरुवात झालेली आहे. यामध्ये उपस्थित नेते कोण कोण आहेत तर इकडे बघू शकता महत्त्वाचे मुख्य नेते जर विचार केला तर इकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकदम मध्य मध्य भागामध्ये दिसत आहेत. त्यानंतर इकडे बघू शकता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री व त्यांच्याकडे अर्थमंत्री पद असतं, जे की लाडक्या बहिणींना जसे पैसे वाटप करायचे असतात त्या चेकवरती ते सही करत असतात व कोट्यवधी रुपयांची रक्कम जाहीर करत असतात. का तर लाडक्या बहिणींना ती रक्कम मिळावा असे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. यांच्या हस्ते मोठा निर्णय लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या ताईंसाठी आता घेण्यात आलेला असून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळत आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण एक महत्त्वाकांक्षी असा निर्णय पूर्णपणे सरकारने आता जाहीर करून ठेवलेला आहे. तर चला आता या बैठकीमध्ये अखेर मोठा तोडगा निघालेला असून प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर आता ऑगस्टचे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. यामध्ये गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता सरकारने जाहीर केलेले आहेत. इकडे बघू शकता ही मंत्रिमंडळ बैठक आता सुरू आहे. यामध्ये काय सांगितलं आहे वरती, तर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा उपस्थित होते. आता मात्र उशीर होणार नाही, त्यांनी माहिती दिलेली असून पूर्णपणे रक्कम ही राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता वाटप केली जाणार आहे. हा एक सर्वात मोठा निर्णय लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटपाला सरकारने तातडीचे आदेश दिलेले आहेत व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायला सांगितलेलं आहे, सर्व काही माहिती आता बघूयात. कारण प्रत्येकाला आम्ही हप्ता देत आहोत असं या बैठकीमध्ये सांगितलं आहे. बैठकीमध्ये बघू शकता यांनी मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. तर चला आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे व कोणाच्या बँक खात्यात आता हप्ता जमा होण्यात मेसेज येणार आहे, तर चला ते आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता पुढचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे तो म्हणजे अहिल्यादेवीनगर. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता मोठी रक्कम ही जमा केली जाणार असून अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता पूर्णपणे पैसे वाटपाचे आदेश सरकारच्या माध्यमातून बघायला मिळत असून आता एक ना एक बहिणीच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम टोटली जमा होऊन जाणार आहे. टोटल रक्कम ही त्यांच्या बँक खात्यात येणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कसलीही काळजी करण्याची व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण डायरेक्ट आता सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे निर्णय आता जाहीर झालेला आहे. पूर्णपणे ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये इकडे बघा, ऑगस्टचे एक हजार पाचशे आता सोडण्यास सुरुवात होत आहे. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यात गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता जाहीर झालेले असून टोटल रक्कम माता भगिनीच्या बँक खात्यावरती देण्याचे आदेश अखेर आता मिळालेले असून एक ना एक बहीण खुश झालेली असून आता कुणीच असं म्हणत नाही की आम्हाला पैसे मिळाले नाही, आम्हाला असं नाही. आता सर्वांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे रक्कम ही आता टोटली आलेली असून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा आता मिळत आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत व आता गॅस सिलेंडरचे पैसे सर्वात आधी मिळवण्यासाठी काय करायचं ते देखील आता राहिलेला एका मिनिटाच्या व्हिडिओ सांगणार आहे. आता फक्त एक मिनिट लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करावं. तर या ठिकाणी बघू शकता आता माहिती आलेली असून पुढच्या जिल्ह्यांची नावे एका मिनिटात वाचून दाखवणार आहे व कोणत्या बँकेत एक हप्ता सर्वात आधी येणार आहे त्यांची पण तुम्हाला लिस्ट दाखवतो, कारण तुमचं जर खातं त्या बँकांमध्ये असेल तर तुम्हाला चांगला दिलासा मिळेल. या ठिकाणी बघू शकता, बहिणीच्या चेहऱ्यावरती अखेर हसू आलं. एकनाथ शिंदेच्या सभाला बहिणी गेल्या होत्या, त्याच ठिकाणी एकनाथ शिंदेंनी असं काय सांगितलं हप्त्याबाबत, एक अशी काय खुश खबर दिली की प्रत्येक बहिणी आता आनंदाने हसू लागलेल्या. इकडे बघू शकता, यामध्ये मोठा निर्णय सरकारने आता घेतलेला असेल. प्रत्येक बहिणीच्या चेहऱ्यावरती हसू तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. बघू शकता किती बहिणींची गर्दी बघायला मिळत होते. याच वेळी शिंदेंनी सांगितलं की आता आम्ही हप्ता देत आहोत, ऑगस्टचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे जमा होणार आहेत. तर यामध्ये आता तुम्हाला लिस्ट दाखवतो पुढचे कोणते चौदा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता येत आहे व कोणत्या आठ बँकेत हे पैसे आता जमा होण्यास सुरुवात होत आहे त्यांची आता लिस्ट देखील सादर झालेली असून तुम्हाला यादी दाखवतो. आता त्या यादीमध्ये बँकेची नावे व तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही तुम्ही एकदा नक्की बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या जिल्ह्यात किती वाजता व कोणत्या दिवशी आता हप्ता येणार, आज येणार की दुपारी येणार की उद्या येणार, ते देखील आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर यामध्ये चला तुम्हाला त्या याद्या देखील आता दाखवतो.
तर इकडे बघा, लाडक्या बहिणींनो आता हप्ता वाटप होणार आहे. पुढचे जिल्हे या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. पुढील क्रमांकाचा जिल्हा जालना देखील बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार आता जालना जिल्ह्यात देखील पैसे जमा केले जाणार असून पोस्ट बँकेत इकडे बघा, ज्यांचं खातं पोस्ट बँकेत आहे त्यांना पण दिलासा. पोस्ट बँकेत एक हजार पाचशे सोडण्यात येणार असून गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये टोटल आता वाटप करण्यात येणार आहेत. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सर्वात आधी आधार कार्ड जे असतं ते मोबाईल नंबरशी लिंक करा. हे आधार कार्ड जर मोबाईल नंबरशी लिंक केलं तर चांगला दिलासा तुम्हाला मिळणार आहे, चांगली खुशखबर ही तुम्हाला मिळू शकते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पूर्णपणे पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता वाटप केले जातील. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी ही आता समोर आलेली आहे. तर चला या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणीनो आता एक हजार पाचशे रुपये हे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही आता चिंता करत बसू नका. एक सर्वात मोठा दिलासा लाडक्या बहिणींना आता सरकारच्या माध्यमातून मिळत जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार, गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, कोणत्या बँकेत अजून हप्ता जमा होईल त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच येत आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.